नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण करोडो E P F O खातेदारांसाठी महत्त्वाची बातमी, प्रत्येक खातेदाराला सात लाखांचे नुकसान होणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये जर तुम्ही नोकरी व्यावसायिक असाल तर ही बातमी तुमच्या कामाबद्दल असू शकते, कारण प्रत्येक खातेदाराने आपल्या आरोग्याची योग्य काळजी घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येक खातेदाराने वेळ असतानाच आपले नामांकन केले आहे याची खात्री करणे देखील आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला सात लाख रुपयांच्या विमा संरक्षणापासून वंचित राहावे लागेल. कदाचित काही सदस्यांना हे माहीत असेल की E P F O रुपयेचे विमा संरक्षण प्रदान करते, ज्याचे धावणारे लोक नामांकनासारख्या अत्यावश्यक कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. आता E P F O विभाग अशा ग्राहकांची यादी तयार करत आहे ज्यांनी अद्याप नामांकन केले नाही. सुविधेचा फायदा असा होणार. विभागीय माहितीनुसार E P F O खातेधारकांना हे विमा संरक्षण कर्मचारी ठेव लिंक्ड विमा योजना ई डी एल आय एकोणीसशे शहात्तर अंतर्गत प्रदान केले जाते. हे कर्मचाऱ्याचा आजार, अपघात किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास विम्याच्या रकमेसाठी दावा करण्याची परवानगी देते. ही विम्याची रक्कम नॉमिनीला दिली जाते. कोणत्याही कर्मचाऱ्याने नामांकन न केल्यास तो या लाभांपासून वंचित राहील. म्हणजेच संबंधित कर्मचाऱ्याच्या मृत्यूवर नामनिर्देशित व्यक्ती कोणताही दावा करू शकत नाही, ज्याचा दावा E P F ओद्वारे प्रथमच फेटाळला जाईल, कारण त्याने नामांकन केलेले नाही. अडीच लाख ते सात लाख सुविधा उपलब्ध लाभ. E P F ओच्या ई डी एल आय योजनेअंतर्गत अडीच लाख ते सात लाख रुपयांपर्यंतचे विमा दावे दिले जातात. जरी यासाठी अनेक अटी पूर्ण केल्या पाहिजेत, जसे की संबंधित कर्मचाऱ्याने संस्थेत किमान बारा महिने सेवा केली आहे, तसेच नोकरीदरम्यान कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तेव्हा दावा उपलब्ध आहे. दुसऱ्या शब्दात, निवृत्तीनंतर तुमचा मृत्यू झाल्यास तुम्हाला विमा संरक्षणाचा लाभ मिळत नाही. E P F one सर्व कर्मचाऱ्यांसाठी E P F O अनिवार्य केले आहे, जेणेकरून नंतर कोणत्याही सदस्यांना त्रास होणार नाही. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.